पोस्ट ऑफिस भारतीय डाक विभागात 44,228 जागांसाठी मेगा भरती. Post office recruitment. भारतीय डाक विभागात 44,228 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असून, भरतीसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, नोकरीचे ठिकाणी, अर्ज करण्याची पद्धती. माहितीसाठी खालील माहिती पूर्ण वाचावी. पदाचे नाव, पदाचे नाव व पदसंख्या. शाखा क्र. शाखा पदसंख्या. 1 ब्रँच पोस्ट मास्टर 44,228. 2 assistant branch post master. एकूण जागा 44,228. एकूण जागा 44,228. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र, स्थानिक भाषेच ज्ञान आवश्यक. परीक्षा शुल्क जनरल ओबीसी रु 100, SC Saint PWD महिला फी नाही. वयोमर्यादा 05 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 40 वर्षे. SC सेंटसाठी 05 वर्षे तर OBC साठी 03 वर्षे सूट. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख 05 ऑगस्ट 2024.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.